संगत हा विषयच असा आहे ना मित्रांनो, कितीही बोला कमी आहे. जर आयुष्यामध्ये संगत चांगली असेल ना मित्रांनो, तर आपल्या आयुष्याचं सोनं होतं, सोनं. फक्त संगत चांगली पाहिजे, आपल्या आयुष्याचं सोनं होतं. कारण आपल्या आईवडिलांना आपण जपतो, कामावर जाऊन चार पैसे आपण कमवतो, म्हणजे एकंदरीत आपला संसार सुखाचा चाललेला असतो. पण याच्या विरुद्ध जर आपली संगत चुकली ना, तर मात्र खूप वाईट होतं. कारण एखाद्या दारुड्या मित्राची जर संगत झाली तर मात्र आपल्या आयुष्याची राख रांगोळी होती. कारण त्या मित्राला काम हे काही माहितीच नसतं, नुसतं उठायचं, आईबापाच्या पैशावर दारू प्यायची, मित्रांच्याकडून पैसे घ्यायचे, दारू प्यायची. या कारणानं आपण आपल्या आईवडिलांना जपत नाही. त्या दारूच्या नशेमध्ये आपल्या आईवडिलांनाही मारतो, आपल्या बायकोलाही मारतो. मग आपली बायको आपल्याला सोडून जाते. मग आपल्या संसाराची एकंदरीत राख रांगोळी होते. यासाठी ना मित्रांनो, संगत चांगल्या मित्राशी करा, चांगल्या मित्रांशी करा. त्यामुळं आपलं आयुष्य एकदम सुखात, समृद्धीत, आनंदीत जाईल. कारण एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जर संगत चुकली ना तर आयुष्याची राख रांगोळी व्हायला वेळ लागत नाही, आयुष्याच्या पत्रावळ्या व्हायला वेळ लागत नाही. संपला विषय.